मित्रांनो नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न हा होता की जी आपण गळफांदी कट करतो तर ही गळफांदी पन्नास दिवसाच्या आसपास का करावी, लवकर का नको, किंवा काही शेतकऱ्यांचं असं पण म्हणणं आहे की ती लवकर झाली पाहिजे. तर मित्रांनो पन्नास दिवसाच्या नंतर का करावी हे मी तुम्हाला एवढ्यामध्ये सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. आता ही आपली कपाशी साधारण सत्तावीस अठ्ठावीस जून रोजी ही लागवड झाली आहे. खूप लवकर पाऊस पडल्यामुळं आणि परत पाणी नसल्यामुळं आपली जी लागवड आहे ही मल्चिंगवर तर आहे, पण पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं आणि त्यात बरेचसे निर्णय, बऱ्याचशा अडचणी त्याच्यामध्ये येत गेल्या, त्यामुळं लागवड जी आहे ही खूप उशिरा झाली. परंतु तरीसुद्धा जर आपण एक विचार केला तर साधारणतः आज जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा हा प्लॉट आहे. आता सरासरी एक समजा की पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे आणि मी असं सांगतो की साधारणतः पन्नास ते साठ दिवसादरम्यान तुम्ही गळफांदी जी आहे ही छाटून टाका. यामागचं कारण का, तर हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली आज दाखवणार आहे. पहिल्यांदा मला हे सांगा की तुम्हाला ही कपाशी कशी वाटते नक्की कळवा. नक्कीच वाढ जी आहे ही कमी असणार आहे, परंतु आमच्याकडे एक प्रॉब्लेम आहे. जी आगास कपाशी होती जी सुरुवातीला लागली जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये, त्यांची वाढसुद्धा खूप काही चांगली नाही आहे. रसशोषक किडींचा भरपूर जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये वावर दिसतोय. आपली जी आहे साधारण चाळीस दिवसाची आता झाली, चाळीस दिवसाच्या मानाने साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा ते तेरा फुटवे आता सध्याच्या कंडिशनला तयार झालेत. मग हे बरे आहेत का, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर त्यात आहेच चांगला, परंतु तुमचाही अभ्यास किती आहे मला पण समजलं पाहिजे. आणि तुम्ही पण सांगा की लेट लागवड केल्यानंतरसुद्धा वाढीवर तुम्हाला परिणाम झाला आहे असं वाटतंय का. त्यानंतर कॅनोपी जर पाहिली तर अतिशय व्यवस्थित कॅनोपी आहे. कीड वगैरे काही फारशी जास्त दिसत नाही आहे, नाहीच जवळजवळ, कारण मित्रकीड या प्लॉटवर भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, कारण आपण याच्यामध्ये अजूनही रासायनिक फवारणी केलेली नाही आहे. त्यानंतर पात्याची संख्या ही अतिशय चांगली आहे, कुठेही कमतरता वगैरे दिसत नाही. मागे फॉस्फरसची कमतरता होती तर त्यावेळेस आपण एकोणावीस एकोणावीस एक एकरसाठी तीन किलो हे दिलं होतं. आता याच्यामध्ये आणखी आपलं खत व्यवस्थापन पण झालेलं नाही आहे, आपण फक्त वॉटर सोल्युबलच याच्यामधून दिलं आहे. खत व्यवस्थापन होईल की नाही माहिती नाही, जर नाही झालं तर वॉटर सोल्युबलवर ही असणार आहे. तर आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया की पन्नास दिवसानंतरच जी गळफांदी आहे ती का कट करावी. तर इथं तुम्ही पाहू शकताय की आत्ता फुटवे जे आहेत हे अतिशय व्यवस्थित आलेत. एक गळफांदी तुम्हाला इकडे या बाजूला दिसते, हे पहा, ही गळफांदी जी आहे तर आता ही एक वाढली, परंतु किती वाढली, हिला फक्त एक फुटवा आता तयार झाला आहे आणि अजूनही दुसरी गळफांदी याच्यामध्ये दिसत नाही आहे. म्हणजे होतं काय तर गळफांद्या आपल्याला व्यवस्थित यामध्ये दिसत नाहीत. परिणामी आपण नवीन शेतकरी जर असेल, म्हणजे गळफांदी जो शेतकरी पहिल्यांदाच प्रयोग करतोय तो शेतकरी कन्फ्यूज होऊ शकतो. आता बऱ्याच झाडांमध्ये हेच आहे की फक्त एकच गळफांदी आता सध्याच्या कंडिशनला आलेली आहे. इथं पण जर तुम्ही पाहिलं तर हे पहा, ही सुद्धा जी गळफांदी आहे तर ही सुद्धा एकाच सध्याच्या कंडिशनला आली आहे. जर ही पंचावन्न दिवसाच्या आसपास जर गेली तर दुसरी फांदीसुद्धा तयार झालेली पाहायला मिळते.
आणि मग साधारणतः पन्नास दिवसाच्या पुढे आपण ही गळफांदी कट करू शकतो. विशेष म्हणजे पहिल्या साठ दिवसामध्ये गळफांदी खूप जास्त वाढत नाही, त्यामुळे तुम्ही साठ दिवसही ठेवू शकता. साठ दिवसाच्या आसपास जर आपण गळफांदीची छाटणी केली तर अतिशय चांगलं, कारण साठ दिवसानंतर आपल्या पिकाला जास्त प्रमाणामध्ये न्यूट्रिशन लागतं आणि ते द्यावं लागतं. त्यामुळे शक्यतो पन्नास दिवसाच्या नंतरच साधारण साठ दिवसाच्या आसपास जर आपण गळफांदी छाटली तर त्याचा रिझल्ट आपल्याला अतिशय चांगला मिळतो आणि वाढही चांगली होते. त्यासोबतच आपला हा कपाशीचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आमच्याकडं पाऊस तर नाहीच आहे, पाऊस पडत नाही आहे, सगळं जे काही आहे ते ठिबकच्या पाण्यावर चालू आहे. टिप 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 पाण्यावर आजही ती वाढणं तिचं चालू आहे. <clears throat> उशीर भरपूर झाला, नियोजन तर खूप काही करायचं होतं, परंतु परिस्थिती वाईट आल्यानंतर माणूस काही करू शकत नाही. ती परिस्थिती माझ्यासमोर उभी झाली आणि त्यामुळं लागवडीसाठी सुद्धा उशीर झाला. पण चला, प्रयत्न तर आपण करणं सोडणार नाही. उत्पादन जास्तीत जास्त काढण्याचा ध्यास आहे, परंतु वातावरण तसं नाही आहे. परंतु वातावरणापेक्षाही जास्त चाल आपलं झाड करते आणि ते पाहून अतिशय समाधान वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.